Guruchya batmyaमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आत्ता आलेलो आहे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये. काही दिवसांपूर्वी सातारा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये पोलीस बांधवांसाठी एक चौकी उभारण्यात आली आणि या चौकीचा उपयोग इथं वारंवार येणारी आंदोलनं, उपोषणं आणि एकूणच जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी या पोलीस चौकीची स्थापना करण्यात आली, त्याचं उद्घाटन करण्यात आलं. आज या ठिकाणी अशी अवस्था झालेली आहे, असून अडचण नसून खोळंबा अशा पद्धतीची अवस्था या पोलीस चौकीची झाल्याचं दिसत आहे. याचं महत्त्वाचं कारण असं की पोलीस बांधवांना आदर्श अशी चौकी उभी करण्यात आली, मात्र त्यांना लघुशंका असेल किंवा टॉयलेटला जायचं असेल तर त्यासाठी पाण्याची व्यवस्था किंवा त्याची जोडणी अद्याप इथं झाली नाही. त्यामुळं पोलीस बांधवांना असून अडचण नसून खोळंबा अशी त्यांना अवस्था झाल्याचं चित्र दिसत आहे. या संदर्भात आपल्यासमोर ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप आहेत.
नमस्ते. खरं म्हणजे तुम्ही चांगला विषय हाती घेतलेला आहे. 21/9/2023 रोजी या जिल्हाधिकारी कार्यालय पोलीस चौकीचं उद्घाटन झालेलं आहे आणि या उद्घाटनानंतर खऱ्या अर्थानं पोलीस बांधवांना एक छत मिळालं, कारण या ठिकाणी ऊन वारा पावसाची तमा न बाळगता पोलीस बांधव ड्युटी करतात. त्यांना ते छत मिळाल्यामुळं त्यांना आनंद झाला. पण आता वस्तुस्थिती अशी आहे, <clears throat> या चौकीमध्ये पाणी नसल्यामुळं आंदोलकांपेक्षाही पोलिसांची अवस्था फार बिकट आहे. मी सकाळी जाहिरात बघत होतो, गतिमान सरकार, आणि खरोखर सरकार किती गतिमान आहे तिथं पाणी नसल्यामुळं बघायला मिळालेलं आहे. आपण बघतो की पोलीस दलामध्ये आंदोलन करता येत नाही आणि त्यामुळे हे पोलीस कर्मचारी अन्याय सहन करतात. जेवढा सायरनचा आवाज येतो पालकमंत्र्याच्या गाडीचा, तेवढाही आवाज काढण्याची त्यांच्याकडं म्हणजे कायद्यानं बंधन असल्यामुळे ते करत नाही. या चौकीमध्ये पाणी नसल्यामुळे नैसर्गिक विधी करताना अडचण येत आहे.
महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य पोलीस कर्मचारी हा 365 दिवस रस्त्यावरती असतो. सण, उत्सव, दिवाळी, गणेशोत्सव, दुर्गा उत्सव हे साजरे आम्ही आनंदानं करत असतो. मात्र त्यांच्यासाठी सुविधाचा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वानवा आहे. जे काही पोलीस चौकी बांधली या ठिकाणी किमान अर्धा इंची पाऊण इंची पाण्याचं कनेक्शन असणं गरजेचं होतं.
जेणेकरून एखादा विधी करायचा असेल किंवा हात धुवायचा असेल, तोंड धुवायचं असेल किंवा महिला कर्मचारी असतात, प्रातर्विधीला जायचं असतं, बऱ्याचशा इथं येतात लोकं वगैरे, आपापल्या बिसलेरीच्या पाण्याने तोंड वगैरे धुवून जातात. मात्र 365 दिवस लोकांच्या सेवेत असलेल्या पोलीस कर्मचारी महिला यांच्यासाठी सुविधाचा एवढा वानवा कशासाठी? मी बांधण्यात आलेल्या चौकीला तात्काळ नळाचं कनेक्शन देऊन पाण्याची व्यवस्था करावी असे सातारकरांच्या वतीनं पोलिसांप्रती आम्ही विनंती करत आहोत.
पत्रकार अजित जगताप यांनी आपलं परखड मत मांडलेलं आहे. त्यासोबत सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र वाडेकर यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. सातारा शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालया परिसरामध्ये इथल्या पोलीस बांधवांच्या, विशेषतः महिला कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं असून अडचण नसून खोळंबा अशी स्थिती होत आहे. अजित जगताप यांनी सांगताना निश्चित एक मुद्दा अधोरेखित केलेला आहे की पोलीस प्रशासनाला कधीच आपली भूमिका मांडता येत नाही, त्यांना आंदोलन करता येत नाही, प्रशासनासमोर आपलं म्हणणं मांडता येत नाही. हाच खरा तर सूर अजित जगताप यांनी आपल्या सूचनेवजा माहितीतून दिलेला आहे. एकूणच वाडेकर यांनी देखील त्यांची भूमिका स्पष्टपणे सांगताना संबंधित बांधकाम विभागानं हे पोलीस चौकी उभी करताना याचं पूर्ण व्यवस्थापन करणं गरजेचं होतं, असं देखील त्यांच्या म्हणण्यातून अधोरेखित झालेलं आहे.